ओय होयात काढ ना, होयात काढ ना, होयात जरा चांगला दिसत.
अरे पटकन
चालू झाली काय?
याच्यात झिगा झाकट झाकट दिसत.
ना रे मिनटं पडत.
आता त्या डवऱ्या
दोन तीन शब्द बोल.
हां, माझं नाव कृष्णा लक्ष्मण नडके. आम्ही पालघर जिल्ह्यातून कामाला इकडे आलो आहे ऊस तोडायला. आमची फसवणूक सारखी झाली, आम्हाला हानमार चालू आहे. आम्ही स दहा कोयते आलेले, चार कोयते पळून गेले. त्याच्याकरता मला कंपनीत आतमध्ये सहा दिवस टाकलेला, जाम मारला मला. आणि सगळ्या पोरांना पण त्रास आहे. काय करसा तुम्ही तिकडनं थोडा ते. आणि हे माझ्या मंडळीत आता तुम्हाला थोडं सांगतील, काय सांगत नाही आता.
बोला
असं तुम्ही बोलत ना काय नवऱ्याला थोडं.
मला रडायचं लगेच ती काय बोलशील.
बोल ना, बोल ना, त्याचा काही चांगला सांग, बोल ना. आता ही पोरगी आमची. बोल व बोल, तू बोल ना, तू बोल.
मग गपचूपच बोलायचं तर लगेच उठायचं.
इकडे बोल ना याच्यात.
बोल व.
अरे याच्यात बोल ना.
तरी दे इकडं. आम्ही इकडं आम्हाला फसून जसं आणलाय, इकडं आख्यांना दम दे जातोय. सांगत बायको पोर कंपनीला घेऊन टाकून.
काहीतरी साहेब करा तिथून.
माझ्या नवऱ्याला मार म्हणत असते आहे काय सांगा का?
हिला दे बोला.
हां, सांग माझ्या नवऱ्याला म्हणतो.
सांग ना, माझी म्हणजे मार खाला
अव
नवऱ्याला पण त्रास आहे, सगळ्यांना त्रास देतात, येऊन
तर एवढा दे, दोन शब्द बोल. थांब मी बोलत आहे.
हं,
धमक्या देतात.
आता तो नाही तिकडे दुसरं नाही काय त्याला तिकडे पाठवून का नाही
घ्याय पाय.
कुठून धावून सांगणार नो साहेब म्हण.
पाच सहा दिवस.
हा इकडे आहेत, यांच्या पण इकडे बरं
पालघर जिल्ह्यातून आम्ही आलो आदिवासी.
इकडे आहेत माणसं यांच्यावर आहे.
पालघर जिल्ह्यातून आम्ही आदिवासी आलो आहे साहेब. आमची फसवणूक, नवऱ्याला माझ्या जाम मारला आहे. दुसरे कोयते पळून गेले. सांग.
पालघर जिल्ह्यातून आलो.
तू ना दे ना. कोण तुला मागतोय?
पालघर जिल्ह्यातून आम्ही इकडं आलोय कामाला साहेब. माझ्या नवऱ्याला आतमध्ये टाकलाय टाकला तर साहेब. त्याला कसा तरी सोडून आणला, तरी पण अजून तो दमडा त्या देतोय आम्हाला. सांगतोय का पोरा सरडला अजून ती घेऊन टाकल.
शीतल बोल.
हा.
अखेर पाडून सगळ्यांना दे.
कसं काय?
साहेब, आम्हाला इथून घे म्हणा, कसा काय
माझा
साहेब, आम्हाला इथून घ्या.
करून.
आमचे बाबाला धरून घेतात नुसतं. साहेब लोक येतात, धमक्या देतात, काही कंपनीत टाकून तुम्हाला सगळ्यांना. आणि आता सांगतात लगेच पैसे द्या, नाही तर कंपनीत टाकून धमक्या देतात. आणि आमचे बाबाला धरून घेतला आणि फार मारला आणि आता कसा तरी सोडून आणला आणि आता अजून घ्यायला येतात.
एक रुपया नाही खाला म्हणा.
साहेब, मी त्यांच्या रुपया पण नाही खाला साहेब, रुपया पण नाही खाला.
लहान लहान लेकरं आहेत.
खाली फुकट मला हानमार जाम केला त्यांनी, आतमध्ये टाकलेला साहेब. आणि सोडून आलं. अजून ते अजून सांगतात का तुमचे पोरा बायको मंडळी सगळ्याला आतमध्ये टाकून जाम मारू असं सांगतात साहेब. काहीतरी करा साहेब तिकडनं आम्हाला.